शांतता रॅली भंग करण्याचा प्रयत्न भुजबळ करतील, मात्र मनोज जरांगे पाटलांचा जोरदार हल्लाबोल. मनोज जरांगे पाटील यांच्या मराठा आरक्षण शांतता रॅलीला आज हिंगोलीतून सकाळी साडे अकरा वाजता सुरुवात होत आहे आणि या पार्श्वभूमीवर हिंगोली जरांगेंच्या स्वागताची जय्यत तयारी करण्यात आलेली आहे. आंतरवाली सराटीतून हिंगोलीकडे रवाना होण्याआधी मनोज जरांगे पाटील यांनी माध्यमांशी संवाद साधताना मंत्री छगन भुजबळ यांच्यावर जोरदार टीका केली. मनोज जरांगे पाटील म्हणाले की मराठा आरक्षण शांतता रॅलीला आज हिंगोलीपासून सुरुवात होते आणि मराठा ताकदीनं एकत्र येणार आहेत. आम्ही सरकारला जागं करण्याचा प्रयत्न करणार आहोत. शांतता रॅली भंग करण्याचा प्रयत्न भुजबळ करतील. त्यांनी याआधी असे प्रयत्न केलेले आहेत आणि आमच्यापुढे आंदोलन करणं, सभा घेणं, आम्ही जे करत आहोत तेच करणं, मात्र परिस्थिती बिघडल्यास त्याला जबाबदार छगन भुजबळ मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री असतील, अशी टीका त्यांनी यावेळी छगन भुजबळांवर केलेली आहे. शांतता रॅली सुरू असली तरी निवडणूक लढवण्याची तयारी सुरू आहे. एकशे तेवीस जागा शोधलेल्या आहेत. पाचव्या टप्प्यात मुंबईत रॅली काढणार आहे. फडणवीस म्हणतात काँग्रेसने आरक्षण दिलं नाही, त्यांनी दिलं नाही म्हणून तुम्ही द्या, असंही त्यांनी म्हटलेलं आहे.
आता लगेच निघालो आहे आम्ही हिंगोलीकडे. हिंगोली आणि सगळ्याच या जिल्ह्यातल्या मराठा बांधवांना विनंती, एक दिवस आपले कामं बाजूला ठेवून आपली शक्ती, आपली ताकद दाखवा. आपल्याला राज्यात शांतता राहिली पाहिजे, यासाठी शांतता रॅली पण करायची आणि मराठा आरक्षण जनजागृतीसुद्धा करायची. सरकार आरक्षणाच्या बद्दल काय करतं हे मला तुम्हाला समोरासमोर येऊन सांगायचं, सरकारची भूमिका काय आणि आता आपल्याला एकत्र येऊन आपल्या मुलाला आणि आपल्या समाजाला न्याय देण्यासाठी, आपल्या जातीसाठी एक दिवस सगळ्या बांधवांनी हातातले कामं बाजूला ठेवून ताकदीनं या. कारण एकट्याच्या लढण्यात आणि करोडोच्या लढण्यात खूप मोठी शक्ती असते आणि ज्यावेळेस मराठा एकत्र आला त्यावेळेस अख्ख्या महाराष्ट्रानं, देशानं आणि जगानं या एकजुटीची दखल घेतलेली. त्यामुळे आपल्याला सातत्यानं मायबाप मराठ्यांना लढावं लागणार आहे आपल्या मुलासाठी आणि आपल्या जातीसाठी. ताकदीनं सगळ्या वर्गातील मराठा समाजानं बाहेर पडावं, शांततेत यायचं आणि शांततेत वापस घरापर्यंत जायचं, पण शक्ती ताकदीनं दाखवा सगळ्यांना, ही माझी.
पण पाटील, तुम्ही बोलताना असं बोललात की तुमच्या रॅलीमध्ये, तुमच्या शांतता रॅलीमध्ये गालबोट लावण्याचा प्रयत्न केला जाईल. तुम्हाला ही भीती का वाटते आणि का होईल?
कारण माणूस खुनशी एक खोलसाळ सवय पहिल्यापासून, येवल्याचा छगन भुजबळ पहिल्यापासून सवय, त्याच्यामुळं इथून मागंही केलंय.
कुणाची?
आमच्या पुढं आंदोलनं करणं, आमच्याच पुढं हटकून सभा घेणं, आम्ही जे करतो तेच करणं, आम्ही म्हणजे आता ते म्हणजे काय ना, एवढ्या मोठ्या माणसानं, संविधानाच्या पदावर बसलेल्या माणसानं असं वागणं म्हणजे खूप खालच्या दर्जाचं वाटतं. त्याच्यामुळं तो शंभर टक्के असा डाऊट आहे की ते त्यांच्या लोकाला सांगून फुगवील, त्यांना काय आमिष दाखवील, त्यांना काही पदं दाखवील आणि आमच्या रॅल्यात काहीतरी त्यांच्या लोकांना करायला लावील, कारण त्याला सगळा जबाबदारच मग छगन भुजबळ असणार आहे. हो, कारण सरकारसुद्धा जबाबदार राहणार आहे, कारण ते सरकारमध्ये.
Bureau report, S B N Marathi, Jalna.